मुक्ताबाई की जय अरे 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 살아보래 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 अशा ठिकाणी म्हणून त्या निमित्ताने आज तो आदिशक्ती यांच्या पालखीची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे अतिशय मस्तुबाई वातावरणामध्ये या पालखीची सुरुवात आज या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी होईल आणि ही पालखी सतरा जुलैला म्हणजे जवळपास अठ्ठावीस दिवसाचा प्रवास करून ही या ठिकाणी पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे म्हणून सरकारच्या वतीने यावेळेला ही वारी निर्मलवारी व्हावी स्वच्छवारी व्हावी सुरक्षितवारी व्हावी आणि म्हणून सर्व काळजी घेण्यात का आलेली आहे यावेळेला माझं ग्रामविकास खातं आहे या खात्यामध्ये त्या खात्यामध्ये जवळपास अडतीस कोटी रुपये गेल्यावेळी आम्ही सतरा कोटी रुपये दिले जाते त्यावेळेला अडतीस कोटी रुपये ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून शिवारी वारी निर्मल होण्यासाठी स्वच्छतापूर असली पाहिजे स्नानप्र असली पाहिजे पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था चांगल्या असल्या पाहिजे यासाठीच्या ठिकाणी नगरविकास खात्याने काही निधी दिलेला आहे आरोग्य खात्याने काही निधी दिलेला आहे आरोग्याची काळजी घेण्यासाठी तर जवळपास पासष्ट सत्तर कोटी रुपये या ठिकाणी यावर्षी आम्ही या वारीसाठी ठेवलेल्या आहेत आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की वारीमध्ये कुठलाही अपघात होऊ नये मग दुर्दैवाने काही झालंच तर त्या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचा आम्ही विमा सुद्धा उतरवलेला आहे प्रत्येक दिंडीला पंधराशे दिंड्या या ठिकाणी मग पंढरपूर्ण जात असतात राज्यभरामध्ये आणि म्हणून या दिंडीसाठी प्रत्येक दिंडीसाठी वीस हजार रुपये हे आम्ही यावर्षी पहिल्यांदाच मान्य मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या सरकारने या ठिकाणी घोषित केलेले आहे म्हणून आमचा प्रयत्न आहे की वारी अतिशय सुंदर व्हावी अतिशय सुरक्षित व्हावी यासाठी जे जे काही लागेल ती सर्व मदत सरकारच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो दृष्टीने आणि निर्माण मार्ग दृष्टीने आम्ही कुठेही या ठिकाणी कमी शकणार नाहीत असतात काय सांगतो नक्की देवाला काय आता यावर्षी चांगला पाऊस पडू नये वरुण राजा जो आहे आमचा जो शेतकरी राजा आहे त्याला बाबा सगळ्यांना सुखी ठेव वरुण राजाला विनंती आहे कुठेही अतिवृष्टी दुष्काळ किंवा वादळ हे होता कामाने काही करून शेतकऱ्यांना सांगितल्या सुविच्छा दिवस येते आता पावसाळ्याची सुरुवात आहे पेरण्याचा सुरुवात झालेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी आपलं जो आहे आहे उत्तरच्या भूपेने प्रदा मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत त्यांनी आमची सगळी पंतप्रधानांची ग्राहक घेतलेली आहे या देशाला अतिशय उच्च स्थानी सुपर पॉवर महाशक्ती देशा हो दे या देशाला होऊ दे विश्वगुरु या राष्ट्राला होऊ दे हीच आपली सत्यमृत्ता यांच्या मागते त्याच्यात नाही मुक्त आहे म्हणजे आपल्याला कल्पना आहे सर्व राज्यभरातून देशभरातून या ठिकाणी भाविक येत असतात वर्ग या ठिकाणी आहेत प्रत्यक्षेत्राचा दोन्ही या ठिकाणी मंदिरं आहेत या ठिकाणी हजारोने लाखोंच्या संख्येत भाविक येत असतात वर्षभर त्यांची रेल्वे या ठिकाणी सुरू असते आणि म्हणून त्यांना अवर्गामध्ये करावं असा प्रस्ताव मी यांच्याकडे मागितलेला आहे निश्चित त्या ठिकाणी सगळे तपासून अ वर्गामध्ये कथा रूपांतर करण्यासाठी येईल काही निधीची आवश्यकता मंदिरासाठी या ठिकाणी अजूनही ते काम अपूर्ण आहे सरकारने आधीच दोन्ही मंदिरांना पाच पाच कोटी रुपये दिलेले आहेत अजूनही काही निधी अपूर्ण आहे तो की कामं पूर्ण आहे त्यासाठी जो लागणारा निधी आहे तो दहा कोटी ते पंधरा कोटी असेल शासनाचे मंत्री मी या मान्य केलेलं आहे आणि विधानसभेसाठी मानता मला ते उचित वाटत नाही विधानसभेमध्ये आधी शक्ती मुक्त मला शक्ती निश्चित घेणार आहे त्यासाठी आधी राजकीय आता विषय नाही आहे निश्चित शेतकऱ्यांचं भलं व्हावं चांगले दिवस शेतकऱ्यांना साठी सुविधा आल्या पाहिजे ही मागणी आमची कम्युनिकेश त्यांना मुक्त आहे आता की इच्छा आहे